कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सस्पेंड करावं, कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. हा, तरी मला जनतेने न्याय द्यावा. मी जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल एक एक. नमस्कार मित्रांनो, आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काही खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय, बरोबर. माझ्या मला डायरेक्ट सस्पेंड केलं, का केलं, काय कोणी इन्क्वायरी केली ते बघा, कोणाचे कॉल झाले. निखिल गुप्ता माननीय I P S, हा, त्यांना मुकेश नाहटा त्यांचा पार्टनर, सुरतचा बिल्डर, या ठिकाणी त्यांनी फोन केला. त्यांची बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं, कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. हा, तरी मला जनतेने न्याय द्यावा. मी जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल, एक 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 सगळे करेल. मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, फार माझ्याकडे पुरावे आहेत आणि सगळे कराल. हा, फक्त मला यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये. ठीक आहे, चला हा दुसरा व्हिडिओ परत येतील. मला फॉलो करा इंस्टाग्रामवर. ओके.